गुरुचे नाम घेता वाचे, कैवल्य मुक्ती तेथे नाचे. आपण जर आपल्या वाणीनं आपल्या सद्गुरूचं नाम घेतलं तर काय फायदा होतो? आमच्या गुरु भगिनी शालनताई, त्यांचा नातू वय 4 वर्ष, त्याला सर्पदंश झाला. सर्पदंश झाल्यानंतर सोनवडी गावातून त्याला फलटणमध्ये आणलं, लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि डॉक्टरांनी सांगितलं, सॉरी, आता तुम्ही तुमचं पेशंट घरी न्या, काय असेल ते लाकडं गोळा करा आणि पुढचा विधी करा. पण आमच्या शालनताई डगमगल्या नाहीत, कारण त्यांचा गुरु भजनावर विश्वास होता, त्यांचा गुरु चरणावर विश्वास होता. त्यांनी गुरुदेव अण्णांना फोन केला. गुरुदेव अण्णांनी सांगितलं, शालन घाबरू नकोस, तुझ्या नातूला काय होणार नाही, पुण्याला भारती हॉस्पिटलला ने. गुरुदेव अण्णांच्या सांगण्याप्रमाणे शालनताईंनी त्यांच्या नातूला भारती हॉस्पिटल पुणे इथे नेऊन ऍडमिट केलं. तिथं डॉक्टरांनी तपासणी केली आणि उपचार सुरू झाले. उपचार सुरू झाले असताना एका रोज पहाटे 4 वाजता त्या नातूला वय 4 वर्ष दुधाचा एक ग्लास द्यायचा असतो. म्हणून शालनताई झोपी गेल्या आणि त्यांचे जावई झोपी गेले, म्हणजे त्या मुलाचे वडील. आणि मुलाची तर दूध पाजण्याची वेळ झालेली आहे, पण हे दोघे झोपी गेलेले आहेत. मग एका नर्सनी पाहिलं, एक म्हातारं आलं, धोतर घातलं होतं, सदरा घातला होता आणि डोक्यावर फेटा होता, पांढरा फेटा होता. त्या म्हाताऱ्याने त्या मुलाला दूध पाजलं आणि ते म्हातारं निघून गेलं. सकाळ झाली आणि दूध पाजायला गेल्या. त्यावेळेस ग्लासमध्ये दूध नाही. त्यांनी जावयाला विचारलं, म्हणलं मी काय पाजलं नाही. शालनताई म्हणल्या मी पण पाजलं नाही. तेवढ्यात नर्स आली, म्हणली एक म्हातारं आलं होतं आणि ते दूध पाजून गेलं. माझे म्हणजे माझे सद्गुरू आले होते आणि त्यांच्या नातूला दूध पाजलं होतं, म्हणून तो नातू आज 13 वर्षाचा झाला. ज्या नातूची लाकडं गोळा करायची होती त्याच नातून काय केलं सांगू? आम्ही ओम श्री सद्गुरु शंकराय नमः जो जप करायचो ना, त्याच्या आईपेक्षा जास्त जप तो करायचा आणि त्याचा नित्यपाठ पूर्ण पाठ आहे. ही कुणाची कृपा आहे? ही श्री समर्थ दादांची कृपा आहे. हे अभंगाचं तिसरं चरण.
गुरुचे नाम घेता वाचे, गुरुचे नाम घेता वाचे, गुरुचे नाम घेता वाचे,
गुरुचे
नाम घेता वाचे.
गुरुचे नाम घेता वाचे.